में है. मैं ये सरकार को कहना चाहूंगा. मित्रांनो, आम्हाला इथं आलेले कमी दोन तास झालं. सगळ्यात पहिलं आजपर्यंत मी इथं शेकडो वेळेस इथं आलेलो अंतरवलीमध्ये, पण हा मेन रस्ता ब्रिज पसेक आजपर्यंत कधी बंद झालेला नाहीये. पण सरकार आपलं हे आंदोलन हाणून पाडण्याचा प्रयत्न करत आहे. पण मला सरकारला सांगायचंय, तुम्ही असे शंभर बॅरिगेट लावले तर लाखो माणसं चालत येतील इथं. आणि शिवाय आम्ही सर्व सैनिक महाराष्ट्रातले दादाच्या एका आवाजाला महाराष्ट्रातले लाखो सैनिक येत येतील. आज दादांचा दुसरा दिवस झाला, आंदोलन सुरू आहे. दादांची तब्येत आज खराब होत चाललेली आहे. तर तुम्ही आमचा अंत पाहू नका, तुम्ही समाजाचा अंत पाहू नका. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर शपथ घेतली होती की आम्ही सर्व मागण्या मान्य करू. कुठे गेली ती शपथ? सांगा तुम्ही पूर्ण महाराष्ट्राला. साहेब, सीएम साहेब, आम्ही तुमचा आदर करतो. तुम्हाला महाराष्ट्रातल्या जनतेने तिथं महाराष्ट्राच्या सर्व जनतेच्या हितासाठी पाठवलंय, ना की तुम्हाला मौज मस्ती करा तिथं पाठवलंय. तुम्ही जर मागण्या मान्य केल्या नाहीत आणि जर काही अनुचित प्रकार महाराष्ट्रात घडला तर पूर्ण महाराष्ट्रातले सैनिक, शेतकरी आणि सर्व समाज हा रस्त्यावर उतरण, त्यावेळेस तुम्हाला हे परवडणार नाहीये. त्याच्यामुळं तुम्ही आत्ताच्या आत्ता स्पेशल अधिवेशन बोलून घ्या आणि बोलून आमच्या ज्या बी पूर्ण मागण्या आहेत तुम्ही त्या मान्य करा. अन्यथा जे लोकसभेमध्ये झालंय त्याच्यापेक्षा वाईट परिस्थिती तुमची विधानसभेमध्ये होईल. तुम्ही कोणती ला, लाडकी बहीण योजना आणा किंवा तुम्ही कोणती योजना आणा, तुम्हाला आम्ही गरीब असल्याशिवाय सोडणार नाहीत. त्यामुळे जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला भेटलंच पाहिजे. आणि आजपर्यंत दादाच्या पाठीमागं फक्त समाज होता, इथून पुढे दादाच्या पाठीमागं पूर्ण सैनिक आहेत. आम्ही त्या दिवशी पण आम्ही दादा बरोबर आलतो. का तर त्या दादाच्या पाठीमागे राहण्याचं कारण एकच आहे की मनोज दादा संघर्ष योद्धा हा शेतकरी पुत्र आहे आणि शेतकरी पुत्र आम्ही पण शेतकरी पुत्र आहे, तो आमचा लहान भाऊ आहे. त्याच्यामुळे आम्ही दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू. त्यामुळे तुम्ही आमचा अंत पाहू नका. जर अंत पाहण्याची तुम्ही कोशिश केली आणि जर हे बॅरिकेड रस्त्यावर ठेवलंय लावलं तर त्याचं तुम्हाला भोगतावं लागेल. दुसरं मला सांगायचंय, तुम्ही दुसऱ्याला पैसे देऊन जे आंदोलनाला बसवलेले आहेत ना, ते आम्हाला त्याचं काही ते चालणार नाहीये. असले आम्ही किती पण आंदोलन पाहिजेत, एकच आंदोलन मनोज दादाचं आंदोलन, पूर्ण समाज आज दादाच्या पाठीमागे आणि समाजाबरोबर पूर्ण सैनिक पाठीमागे. त्याच्यामुळे तुम्ही आमचा अंत पाहू नका. तुम्हाला मी विनंती करतो आणि विनंती बरोबर सैनिक हा विनंती करतो आणि ज्यावेळेस विनंतीला तुम्ही मान नाही दिला त्यावेळेस आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. आणि ज्यावेळेस आम्ही रस्त्यावर उतरतो त्यावेळेस महाराष्ट्रात क्रांती आल्याशिवाय राहणार नाही. कारण तुम्हाला माहीत पाहिजे, या जगामध्ये जेव्हा फक्त जेव्हा जेव्हा क्रांती झालेली आहे ती क्रांती विद्यार्थ्यांनी आणि सैनिकांनाच आणलेली आहे. त्यामुळे तुम्ही मनोज दादाचा अंत पाहू नका, समाजाचा अंत पाहू नका, सैनिकांचा अंत पाहू नका. आज इथं जे जेवढे दिसते तेवढे सैनिक आहेत.
जर तुम्ही लवकरात लवकर ते गेटवरच त्या ब्रिज खालचं जर बॅरिकेड नाही काढलं तर उद्याच्याला आम्हाला दुसरी स्टेप घ्यावं लागेल. महाराष्ट्र हा शांतिप्रिय देश आहे, शांतिप्रिय स्टेट आहे, तर त्या शांतिप्रिय स्टेटमध्ये आम्हाला नकोय पोलिसाबरोबर काही भांडणं करायचे. तर त्यांना सांगा पोलिसांना ते बॅरिकेड काढायचे. जे दादांचे दादाला मानणार येतं, चाहते येतं, ते जर इकडे दादा येत असतील तर त्यांना तुम्ही येऊन द्या. इथं येतील, शांततेत बसतील, दादाची भेट घेतील, परत घरी जातील. तुम्ही असं ते लावून अनुचित प्रकार महाराष्ट्रामध्ये घडू नका आणि जर घडला तर त्याला पूर्ण सरकार जबाबदार राहील, हे मी ठामपणे सांगतो आज. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दादा, सैनिक सैनिक आपल्या देशाची शान आहे. तुम्ही सीमेवरती कार्य केलेले या देशाच्या संरक्षणासाठी. jarange patil हे गरजवंतासाठी, सामान्य माणसासाठी लढतायत आणि गरां जरांगे पाटलांची तळमळ ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. पाठीमागे सुद्धा दादांना भेट देण्यासाठी तुम्ही हजारो सैनिक याच आंतरवली सराटीत आला होतात आणि दादांना पाठिंबा देताना आम्ही बघितलं. पण आज आम्हाला सुद्धा तुम्हाला एक अभिमानाने एक सॅल्यूट करावं असं वाटतंय, जय हिंद म्हणावं असं वाटतंय अभिमानाने, कारण खऱ्या अर्थाने दादा आज संकटात आहेत आणि सगळीकडे या आंतरवली सराटीत पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त लावलेला आहे आणि असं असताना देखील वाट काढत तुम्ही मनोज दादांपर्यंत आलेला आहात. काय सरकारला इशारा द्याल? दादा एकटे नाही.
सरकारला एकच सांगायचंय, काय सैनिकांचं काम फक्त देशाच्या सीमेचं रक्षण करायला राहिलं नाहीये. जे देशामध्ये चांगलं काम करते त्यांच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहू. काय आज मनोज दादा jarange patil ते स्वतःच्या घरासाठी नाहीये, पूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, सकल समाजासाठी उभा येतं. त्याच्यामुळे जे महाराष्ट्रामध्ये चांगलं काम करेन त्यांच्या पाठीमागे सैनिक पूर्ण उभा राहतील. त्यामुळे मी सरकारला एकच सांगू इच्छितो, तुम्ही हे मानू नका की दादाच्या पाठीमागे फक्त एवढा समाज आहे, पण दादाच्या पाठीमागे समाज नाहीये. जसा एक मराठा एक लाख मराठा आहे तर एक सैनिक एक करोड पॉप्युलेशन आहे, एवढं मी सरकारला सांगू शकतो. ज्या दिवशी एक अण्णा हजारे एक अण्णा हजारे उपोषणाला बसले होते दिल्लीमध्ये, पूर्ण जगानं त्याची नोंद घेतली होती आणि आज दादा दादाची सुद्धा पूर्ण वर्ल्ड रेकॉर्ड झालेले छत्रपती शिवाजी महाराजांनंतर. त्यामुळे आम्ही दादाच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहेत. पण सरकारला मी एकच सांगू इच्छितो, तुम्ही आमचा अंत पाहू नका, तुम्ही सैनिकांना रस्त्यावर उतरायला लावू नका. ज्या दिवशी दादांनी सांगितलं, आम्हाला आवाज दिला, त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्र सांभाळणं मुश्किल होईल. त्याच्यामुळे जे महाराष्ट्र शांतिप्रिय चाललेलं आहे ते शांतिप्रिय चालून द्या. तात्काळ तुम्ही तात्काळ तुम्ही अधिवेशन बोलून घ्या आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करा, एवढीच तुम्हाला विनंती आहे.
जय जिजाऊ.
जय शिवाजी.
या ठिकाणी
मनोज दादा jarange patil, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ है.
दादा, या ठिकाणी सगळे माजी सैनिक आलेले आहेत. आता सध्या किती जण आलेले आहेत आणि कुठून कुठून आलेले आहेत?
आता इथं जवळपास आम्ही चाळीस ते पन्नास सैनिक इथं आलेलो होतो आणि आमचे सैनिक डेली दररोज कमीत कमी शंभर ते दोनशे सैनिक आमचे येऊन जातात आणि उद्यापासून आमचे सैनिक जवळपास हजारो येणार आहेत. तर आज मी राष्ट्रीय अध्यक्ष होण्याच्या नाते माझ्याबरोबर महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आहेत, त्याच्यामुळं आम्हाला काय कोणाला विनंती करायची गरज नसते. सैनिकांना आम्ही फक्त आदेश देतो, दादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहायचंय. आम्हाला एवढं म्हणायचंय, जर पोलीस यंत्रणा जर कमी पडली तर आम्ही सैनिक स्वतः उभा राहू, का तर आम्हाला सर्व डिसिप्लिन आहे, आमच्याकडे तेवढी ताकद आहे, आम्ही सर्व काय करू शकतो. तर आम्ही कमांडोचे केले तर एक सीएम पासून पीएम पर्यंत आणि राष्ट्रपतीपर्यंत आम्ही संरक्षण दिलेलं आहे आणि सगळ्यात मोठं या देशाचं आम्ही संरक्षण केलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व निपुण आहोत. त्यामुळे मला एकच सरकारला सांगायचं की तुम्ही दादाची तब्येत खालावत चाललेली आहे, तुम्ही याच्यात लवकरात लवकर डिसिजन घ्यावा.
या ठिकाणी दादांच्या सुरक्षेचा प्रश्न सुद्धा अनेक वेळा ऐरणीवर आलेला आहे, तरी देखील समाधानकारक सुरक्षा अजूनही दादांना त्या ठिकाणी देण्यात आलेली नाही. एक सैनिक म्हणून तुमचा एक अनुभव म्हणून कशा पद्धतीने आगामी काळात?
मला ह्याच्यावर सांगायचंय, आमचे औरंगाबादचे सैनिक सुदाम साळुंके येतं, दादाचे खूप चाहते येतं. ते दर चार दिवसाला आठ दिवसाला त्यांनी आजपर्यंत प्रत्येक आंदोलनामध्ये आम्ही सर्व सैनिक असतोच असतो, पण आमच्यापेक्षा आमचे अध्यक्ष दादा बरोबर असते आणि त्यांनी दादाला त्यावेळेस सांगितलं, दादा तुम्ही सांगा, जर तुम्हाला थोडा केसाला धक्का लागला तर आम्ही हजारो सैनिक साखळी म्हणून तुमच्या संरक्षणासाठी आम्ही उभं राहू इथं.
हत्यारबंद सैनिक सगळे.
पूर्ण हत्यारबंद. आम्हाला आम्ही आज सेवानिवृत्त झालोत म्हणून आम्हाला हत्यार चालवायचं काय माहित नाहीये.
काय त्यांचे हत्यार आहेत आपल्याकडे?
आमच्या रक्तामध्ये रक्षण करणं, हत्यार चालवणं आमच्या रक्षा रक्तामध्ये आहे. त्याच्यामुळं आम्ही दादाची सुरक्षा करायला आम्ही एकदम पूर्ण निपुण आहोत, सक्षम आहोत. त्यामुळे दादाने त्याची चिंता करू नये. फक्त मला एवढीच दादाला विनंती करायची आहे, दादा तुम्ही तुमच्या लहान भावाला मोठ्या भावाला आवाज देऊन पहा, फक्त एक आवाज देऊन पहा, बा तुमचे भाऊ तुमच्यासाठी काय काय करतात ते.
पण दादांची प्रकृती आता दादा या ठिकाणी खूप अस्वस्थ आहेत. सोळा तारखेला रात्री बारा वाजता दादा आमरण उपोषणाला बसलेले आहेत. अजून सरकारचा काही ठोस निरोप येत नाही, निर्णय येत नाही. तर सरकारकडे तुम्ही तर ताकदीने दादांच्या सोबत आहात, पण एक तुम्ही देशाची सेवा केलेली आहे, सरकार तुमचं ऐकू शकतं की काय सरकारकडे कशा
मला एवढंच सांगायचंय, जर दादाची तब्येत ह्याच्यापेक्षा जास्त खालावली तर महाराष्ट्र पूर्ण बंद केल्याशिवाय आम्ही सैनिक राहणार नाही. साथ देणार का नाही? साथ देणार का नाही? बिलकुल. तर सरकारला हा इशारा आहे, सरकारला हा इशारा आहे की तुम्ही जास्त आमची हे करू नका, परीक्षा घेऊ नका, तुम्ही जे पण आहे ते लवकरात लवकर करा. का तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर तुम्ही हे पूर्ण महाराष्ट्राला सांगितलेलं आहे, तर आता अडचण काय आहे? अरे तुम्हाला आम्ही जनतेने कशासाठी पाठवले की महाराष्ट्राच्या कल्याणासाठी पाठवले ना, जनतेच्या कल्याणासाठी पाठवले, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी पाठवले का करप्शन करून तुम्हाला हजारो कोटी कमवायसाठी पाठवलंय?
त्या ठिकाणी म्हणाले होते की मनोजदादा राजकीय भाषा करतात, राजकीय भाषा बोलतात, पण आता दादांनी एक सरकारला सुद्धा संधी दिली आहे आणि दादा काल परवाच म्हणालेत की मी ठीक आहे, मी राजकारणावर बोलत नाही, तुम्ही आरक्षण द्या.
मला यावर एकच बोलायचंय की आपलं आंदोलन, आपली दादाची एकदम शांतप्रिय मागणी आहे. सरकारचं दादानं शंभर टक्के ऐकलंय, पण जर सरकारनं नाही ऐकलं तर लोखंडाला लोखंडच कापत आणि तुम्हाला आम्ही सडेतोड उत्तर, जसं आम्ही लोकसभेमध्ये उत्तर दिले तसं आम्ही तुम्हाला उत्तर द्यायला सक्षम आहेत. मला एवढंच सांगायचं की आज राजकारणावर आम्ही भाष्य करणार नाही. आज आमचे प्रश्न सुटले पाहिजेत, पण जर तुम्ही सरकारने प्रश्न नाही सोडले तर ईटचा जबाब पत्थरनं नाही लोखंडानं देऊ, लोखंडानं. त्याच्यापेक्षा आणखी मला सरकारला जास्त सांगायचं नाहीये.